नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आत्ता मे महिना चालू झालेला आहे आणि सगळीकडे वाडीच्या पूजा, मंडळाच्या पूजा, गावकीच्या पूजा ह्या चालू झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने आमचीसुद्धा पूजा आहे उद्या. तर त्यानिमित्ताने आज पूर्वतयारी, पूजेची सर्व पूर्वतयारी असेल, तर त्याच्यासाठी आजचा हा व्हिडिओ चालू केला आहे. दुपारनंतर आम्ही सगळेजण ती तयारी वगैरे करणार आहोत, म्हणून आज आज सकाळ सकाळी आजचा हा व्हिडिओ चालू केला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेवटपर्यंत नक्की राहा. तुम्ही जर मुंबईमध्ये किंवा इतर ठिकाणी राहत असाल तर तुमच्या त्या आठवणी ताज्या होतील, कारण सगळ्यांनाच पूजेला गावाला येणं शक्य नसतं. तर काही जण आमचेसुद्धा मुंबईकर काही आलेत, काही उद्या सकाळी येणार आहेत. गँग आलेली आहे, गँग सगळ्या पोरांची गँग आलेली आहे खालून, चिल्लर पार्टी मुंबईतून आलेली आहे. आपला स्टार गण्या आलेला आहे भाई, गण्या. अरे भाई एल्विश भाई,
अभी भाई क्या कोई हो सकता है क्या?
हा ऐकत नाही, ऐकत नाही. कुणी शिकवला ना तुला? ऐक तुला मग घरातले घर घरात घरचे लाकड काठी घेऊन स्वतः आहेत, जशी डुकरा स्वतः तसं तुला स्वतः आहे. जेवायला आला, जेवायला आला, होलटतील जा घरात जेवायला. तर आम्ही आता इकडे बक्षिसांचं पॅकिंग चालू आहे आमचं. स्पर्धा आहे त्याची बक्षिसं वाट वाटणार आहोत आपण पूजेनिमित्त, त्याचं पॅकिंग चालू आहे. सगळी पूर्वतयारी चालू आहे जोरदार. पॅकिंगसाठी अमित दादा आपल्याकडे आलेले आहेत.
हा.
हां, आणि सगळे बक्षिसांचं आपल्याला पॅकिंग करायचं आहे. लहान मुलांच्या स्पर्धा, त्याचबरोबर लेडीज लोकांच्या स्पर्धा आहेत आपल्याकडे, त्याचं पॅकिंग करतोय आपण. त्यावर सगळे जे आम्हाला गिफ्ट द्यायचे त्या लोकांना, नंबर आले त्यांना, त्याचं पॅकिंग चालू आहे. अशा प्रकारचे गिफ्ट आहे. आधी हे बघा, बघून ठेवा, तुम्हाला दाखवतो. तुम्हाला समजलं असेल आधी, पण त्यांना समजेल नाही, कारण व्हिडिओ पूजा झाल्याच्या नंतरच व्हिडिओ येईल आपल्या चॅनलवरती, कारण गडबड आहे. आणि असे पॅकिंग करायला आम्ही ते जमलो आहे बघा सगळेजण.
हा, ते असलं.
पॅकिंगला सुरुवात झालेली आहे, म्हणजे सगळं कागद वगैरे कापून हे असे सगळे गिफ्ट आहेत सगळे, ते आपल्याला पॅक करायचे आहेत.
तुझे तू जेवण रे. ते इथं.
तू पकड, मी कापीत नाही तो.
तुझ्या जवळ थांबतो.
तू हे पुढे येणार आहे. एक एक पॅक करायचं.
ते ते हे दे.
काय
वहीचे बंडल दे इथं. दे ती दोन्ही पण दे. हम्म. दे इथं पैसे दे. काय नाही.
नाही, मी नाही केला.
छोटे छोटे मार, जास्त
किती वाजले आता? कर कर त्याला कॉल करून. साडेबारा. पोरांना दोघा देणार कसं आहे म्हणून ते सगळ्यांना देऊन टाकू. तो तीन नंबर द्यायचं आणि बाकीचे बरोबर राहतील, बरोबर वाटत नाही तिथे. हा, मग तसं तिघांना तुम्ही द्यायचं आणि बाकीच्या बरोबर वाटत नाही तुला. एक जर पे हा एवढं जरी भेटेल ना प्रत्येक प्रत्येक खुश खुश असतो.
अशा पद्धतीने पॅकिंग आपण केलेली आहे सगळे गिफ्टची. हे बघा, अशी पॅकिंग आपली आहे.
बरं, हे करा आटपाणी जेव्हा चला.
त्याचबरोबर तिकडे सुद्धा गिफ्ट आहे, त्यांची सुद्धा पॅकिंग आपल्याला करायची आहे. हे सगळं चालू आहे पॅकिंग.
तुम्ही घायला कोणासमोर आपण सांगितलं नाही.
तर अशा पद्धतीने आपली तयारी चालू झाली आहे पूजेची पूर्वतयारी. आणि ही आपली पत्रिका आहे, पूजेची पत्रिका अर्धी वाटलेली आहे ही ही उरलेली पत्रिका आहेत आपली, कार्यक्रम पत्रिका अशी. ठोकळा बघा कसा आहे, बघा भारी वाटतोय. हे बघा दाखवतो तुम्हाला. चार पडले चार. वा भारी वाटतोय. कुणाचा आहे कुणाचा आहे? एक नंबर आहे, जबरदस्त.
चल कर दे.
खेळ.
हॅलो ना, हॅलो.
चार नाही
अरे तुझे हलवले नाही.
नाही तीन तीन वरती नाही, ती चार वरती नाही, चार. हे किती पडले त्याला?
तुझा आवाज मोठा आहे ना तो.
शिडी चढला तिथून. हा घे, हा घे.
तू मोठी आहेस, तू छोटी आहेस. खेळ तू आरामात.
एक पडला.
एक मला एक पाहिजे होता.
फोर्टी वन वरती आण. हा इथे इथे आण.
माझी डन आहे, माझी डन आहे.
हा खेळ. एक दुर्वा जिंकली. हा हे नाही, तू खेळ ती आता, तू बसून राहायचं, तू तू शांत बसून राहायचं.
चिटिंग केलं म्हणजे माझ्या पायाच्या खाली आलं होतं.
आता तुम्ही ती तिघांचा गेम आहे, तू बाजूला बसून राहते, तू फक्त गेम बघायचा. तर मित्रांनो आता खाली चाललोय हातोडी वगैरे घेऊन pujechi tayari करण्यासाठी. थोडा मंडप वगैरे घालायचा आहे, तर दाखवतो कशा प्रकारे तयारी चाललेली आहे. तर इथे आपल्याला बसण्यासाठी स्टेज करायचं आहे, खाली पूजा वगैरे इथे असणार आहे, त्याच्यावरती पूजा मांडायची आपल्याला. तर अशा या फाड्या वगैरे इकडे आणायच्या आहेत. इथून इथून फाड्या आणून तिथे न्यायच्या, मांडून ठेवायचं, त्याच्यावरती फळ्या लावायच्या आपल्याला. तर पाणी पिऊया आपण, आणि आपण पण आता फाड्या आणायला सुरुवात करूया. ए मा पाणी दे जरा.
जा जा उलटी टाका. हा, अजून हे जवळ लागायला लागते फळी, फळी जवळ लागायला लागते. मग
एक आला नाही बाबा.
सामान ठेवला
हे लाव आडवी लाव.
थाबडीत आईला विचार या म्हणून.
ए विनय विनय थांब, विनय.
हा अशी ठेवली ती बघू बघू होईल.
ही जरा पाठी घे.
टच राहते ना फळी.
मग ती पण टेक नाही, ती नको टेकू.
तिकडे ठेवा. हा तिकडे गॅप ठेवायची. इथनं आपण इकडनं चाल
बस होईल.
ओके ओके बघा.
इकडे या, पुढे घ्या.
नको नको.
ती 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 फाडी इकडेच घे जरा.
हे आतमध्ये घ्या. नको, बास होईल.
अरे ती फाडी जरा इकडेच घे.
तर इथे साफसफाई चालू आहे आणि आता शेणकुला टाकतायत महिला, शेणकुला टाकण्याचं काम करतात इथे. तिकडे स्टेज बांधण्याचं काम आहे, ते फळ्या लावून ठेवल्या आहेत फक्त. आणि इकडे शेणकुळा वगैरे टाकणे, इकडे साफसफाई थोडी करणं चालू आहे. ते संपूर्ण शेणकुळा टाकायचं याच्या समोर याच्या अशा पद्धतीने. गरमागरम चहा आलेला आहे आता आमच्यासाठी. मस्त आहे की इथे साफसफाई चालू आहे, सगळी pujechi tayari चालू आहे. आणि इथे चहा, any time is tea time. Cup सुद्धा भारी आहेत. गण्या गण्या आमचं चांगलं काम करतो, व्हिडिओत पण चांगलं काम करतो आणि इथं बावकीत पण चांगलं काम करतो. इकडे बघ, इकडे बघ, फॅन आहे.
गाण्याचा मी फॅन आहे.
हा हे गण्या बोल, लाईक करा, लाईक करा बोल.
गाण्याचा मी फॅन आहे. जास्त गाण्याच्या व्हिडिओ आल्या की मी जास्त गाण्याच्या व्हिडिओ बघतो.
हा तर आता हॅलोजन वगैरे आम्ही लावलेला आहे इथे बघा. आणि आता तयारी सुरुवात झालेली आहे, खरी तयारी. मंडपवाले आता आलेत, ऑर्डरला बाहेर होते ते आत्ता आलेत. आणि इथे तयारी चालू आहे सगळं मंडप वगैरे बांधण्याची. शुभमची ऑर्डर आहे, शुभम कडकमध्ये झालं पाहिजे.
घाबरू.
हा एक हॅलोजन लावलेलं आहे इथे. इथे सगळे अरेंजमेंट चालू आहे आणि हे सगळं साहित्य आणून ठेवलेलं आहे इथे. आणि सुरुवात होणार आहे आता थोड्याच वेळात मंडप छत वगैरे बांधण्यासाठी.
कुठे ठेवलं तुमच्यावर?
पंड्याप्पा तरवळवरनं खास इथे आलेले आहेत नेम काढायला आमचं.
नेम काढतात.
हा शाबास. इकडे संतोष भोसले. हा हो हो. इकडे तार चालू आहे सगळं, अजून सगळं नियोजन चालू आहे, अरेंजमेंट. नंतर मग सगळं नियोजन व्यवस्थित प्रॉपर झालं की नंतर मग प्रॉपर कामाला सुरुवात होईल.
अरे आधी युनिट कशाला लावला रे?
आधी हे वायरी जोडली काय होत आहे.
म्हणजे आता आपण हृदयाच्या तालावर करणा लावतोय, हृदयाच्या तालावर.
अरे आधीच्या तालावर पण लाव, तू घाबरतोस काय?
<laughs> चल.
आहे सकाळचा टायमिंग देऊन आता आलाय बघ. सकाळी नऊचा टायमिंग देऊन ते साऊंड सर्व्हिस वाले आता आलेले आहेत.
अरे मला दिसत नाही इथे, तुम्ही इथे काय करता बा?
शुभम शिर्के.
बॅनर बॅनर बांधतायत आता इथे वरती. आपल्या कार्यक्रमाचा बॅनर आहे अशा पद्धतीने.
आधी खालचं ओढू नको, तू आधी गाठ मार.
पकड
हा ते नाही पडत आहेत.
आता गेलाय दर्शनदावरती करणा बांधायला.
पडलास तर पडलास, त्याचा काय उपयोग आहे?
तो पण आहे तरी.
ए, ए, बुवा, बांधायला भेटणार नाही दर्शन. खाली पायटी
एवढा पण झाला
खाली करायला बोलले.
सगळ्यात.
हा होय होय, मी बांधतोय.
अजून वर कुठं बांध?
अरे इकडून मी खाली तिकडे. हा हा आता कसं, आता बरोबर.
आता कसं वातावरण वाटतंय जरा, साऊंड वगैरे लागलेलं आहे, गाणी वगैरे लागलेली आहे आणि इकडे वरती नेट बांधतायत आता. त्याच्यानंतर आपल्या छत बांधायचं आहे. आता माहोल झालाय खरा, कसा माहोल तयार झालाय बघा एकदम. एक फिलिंग भारी येते एकदम, गाणी वगैरे लागली की जबरदस्त वाटतं. तर आता रात्रीचे वाजलेत, तुम्हाला सांगतो रात्रीचे पावणे एक वाजलेत आणि आम्ही पोरं पोरं इथं आलोय पताका बांधण्यासाठी. म्हणजेच कार्यक्रम काय असला ना अजिबात झोप लागत नाही, कोणताही कार्यक्रम असू दे, गावकीचा मंडळाचा कोणताही, अजिबात झोप लागत नाही. आणि ते आम्ही पताका बांधतोय इकडे बघा, आणि हे झालर बांधतायत आणि आमचे अर्धे मुंबईकर ट्रेनमध्ये आहेत अजून, ट्रेन ते गावाला येत आहेत. मगाशी त्यांनी व्हिडिओ कॉल केला होता. आणि इकडे पताका वरती बांधतोय अमित दादा, वरती बांधतोय भाऊ, इकडे टेबल पकडून आहे, इथे मोरादा आहे, त्या अँगल सेट करून दिलं आहे देतोय. त्याचबरोबर इकडे संकेत शेठ आहेत, इकडे योग्यादा आहे आणि पंड्याप्पावरती गण्याचे पप्पा, गण्याचे पप्पा पंड्याप्पावरती छत हे बांधतायत, झालर बांधतायत. तर आता पूर्णपणे आमचे पताक्या वगैरे लावून झालेला पताका वगैरे तुम्हाला दाखवतो. अशा प्रकारे मंडप आहे आणि उद्या खरी लाईट लावला की भारी मजा वाटेल. दाखवतो तुम्हाला, हे बघा अशा पताका वगैरे लावून रेडी केलेला आहे आम्ही संपूर्ण मंडप आपला. तर मित्रांनो आपण आता घरी निघालेलो आहे आणि आता लाईट बंद होणार आहे आपली. हा लाईट बंद झालेली आहे. चला पताका वगैरे लावलेले आहेत आपण.
हे असं रात्री काम करण्याची मंडळाची एक वेगळीच मजा असते आणि ही फक्त मजा आपल्याला कोकणातच आपल्या पाहायला मिळते. आणि निघालेलं आहे आम्ही आता घरी. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपला सगळी मंडपाची वगैरे तयारी करून झालेली आहे आणि आपली उद्या पूजा आहे आणि पूजेचा सुद्धा पूजेचा सुद्धा ब्लॉग वेगळा असेल. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांब-, संपवूया, इथेच थांबवूया आजचा ब्लॉग. आणि असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला kokan Darshan. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.